समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी दिनांक बावीस जानेवारी रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे.
ब्राह्मण समाजातील आर्थिक मागास घटकातील तरुणांना शैक्षणिक आणि व्यावसायिक आरक्षण मिळावं, तसंच रुग्णांना वैद्यकीय मदत मिळण्यासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि या महामंडळासाठी पाचशे कोटींची तरतूद करावी, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार असल्याचं समस्त ब्राह्मण समाजाचे समन्वयक प्राध्यापक काकासाहेब उर्फ मनोज कुलकर्णी यांनी सांगितलं.
समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं होणारे ब्राह्मण समाजाची पिळवणूक पिळवणूक लक्षात घेता येणाऱ्या बावीस जानेवारीला मुंबईमध्ये आझाद मैदानावरती एक राज्यव्यापी धरणं आंदोलन आम्ही करतोय. याची सुरुवात सोलापुरातून आम्ही एकशे गाड्यांचं नियोजन करतोय, ज्यातनं हजारो ब्राह्मण समाज बांधव या मोर्चाला जाणार आहेत. या ठिकाणी ब्राह्मणांची आर्थिक परिस्थिती पाहता, सामाजिक परिस्थिती पाहता त्यांच्यासाठी एक महामंडळ स्थापन करावं, त्या महामंडळाला पाचशे कोटी रुपये बजेट द्यावं. तसंच आमची दुसरी मागणी अशी आहे की ब्राह्मण समाज, ब्राह्मण महापुरुष यांच्या विरुद्ध जे लिखाण आहे त्या लिखाणावर तात्काळ बंदी घालावी, असं लिखाण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी. आमची तीन नंबरची मागणी अशी आहे की पुरोहितांना मासिक पाच हजार रुपये वेतन द्यावं आणि त्या पुरोहितांची नेमणूक राज्यभरातल्या राज्य शासनाने ताब्यात घेतलेल्या मंदिरामध्ये त्यांची पुजारी म्हणून नेमणूक व्हावी. आमची चौथी मागणी अशा प्रकारची आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये ब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हावं. आमची पुढची मागणी अशी आहे की ब्राह्मण समाजाची आज जी पिळवणूक होते वेगवेगळ्या माध्यमातून, ती पिळवणूक थांबण्यासाठी शासनानं ब्राह्मण विरोधी ॲक्ट जो कायदा आय टीचा ॲक्ट केला तयार केलेला आहे तो आणखीन कठोर करावा. या अशा आमच्या असंख्य मागण्या घेऊन आम्ही सोलापुरातल्या हजारो समाज बांधव एकवीस तारखेला आम्ही मुंबईतल्या आझाद मैदानावरती निघणार आहोत. बावीस तारखेला आमचा आंदोलनाचा हा पहिला भाग आहे. या आंदोलनानंतर जर या शासनाने दखल घेतली नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन करू. मला या माध्यमातून शासनाला सांगणं एकच आहे की तात्काळ आमच्या समाजाची जनगणना करावी, मागासवर्ग आयोगाला आमचा अहवाल तात्काळ पाठवून द्यावा आणि जे पक्ष ब्राह्मण समाजाला गृहीत धरणार आहेत त्या पक्षांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला या पुढच्या काळात गृहीत धरू नये. येणाऱ्या काळात तुम्ही जर आमच्याकडे लक्ष दिला नाहीत प्रशासक शासन म्हणून, तर आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.